नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, केंद्रीय कर्मचाऱ्यांची होणार चांदीच चांदी, पगाराच्या 50% पेन्शन मिळणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय सरकारने 1 एप्रिल 2025 पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एकीकृत निवृत्ती वेतन योजना म्हणजेच UPS लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ वेतनाच्या 50% पेन्शनची हमी देण्यात आली आहे. या योजनेची अधिसूचना केंद्र सरकारने जारी केली असून या अंतर्गत कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन मिळणार आहे. तर चला जाणून घेऊयात याबद्दल अधिक माहिती. योजनेसाठी मंजुरी. UPS योजनेअंतर्गत केंद्र सरकार आणि कर्मचाऱ्यांनी त्यांच्या मूळ वेतन आणि महागाई भत्त्याचा 10% हिस्सा प्रत्येकाला व्यक्तिगत निधीत जमा करावा लागेल. यापूर्वी 24 ऑगस्ट 2024 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने या योजनेसाठी मंजुरी दिली होती. म्हणजेच UPSचा पर्याय निवडणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीसाठी जमा केलेल्या रकमेची दोन भागात विभागणी केली जाणार आहे. कर्मचारी आणि केंद्रीय सरकार मूळ वेतन आणि महागाई भत्त्यातील 10% रक्कम व्यक्तिगत निधीत जमा करावी लागणार आहे. 23 लाख केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना याचा लाभ. UPSच्या माध्यमातून 10,000 रुपयांची किमान मासिक पेन्शन हमी दिली जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्यांना UPSचा पर्याय स्वीकारावा लागणार आहे. 23 लाख केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना याचा लाभ होईल. किती मिळेल पेन्शन? 25 किंवा त्यापेक्षा जास्त वर्षे नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीसाठी शेवटच्या 12 महिन्यांच्या मूळ वेतनाच्या 50% पेन्शन मिळेल. 10 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक नोकरी करणाऱ्यांना कमीत कमी 10,000 रुपये मासिक पेन्शन मिळेल. 25 वर्षापेक्षा कमी नोकरी करणाऱ्यांना ठराविक पेन्शन दिलं जाईल. कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांना अंतिम स्वीकृत पेन्शनचा 60% हिस्सा दिला जाईल. पेन्शन योजना 1 एप्रिल 2025 पासून लागू. UPS pension योजना म्हणजेच युनिफाईड पेन्शन स्कीम 1 एप्रिल 2025 पासून लागू होईल आणि यापूर्वीच केंद्रीय मंत्रिमंडळाने याला मंजुरी दिली आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर निश्चित आणि स्थिर आर्थिक सुरक्षा मिळेल. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांची चांदी होणार आहे. धन्यवाद.